या राज्यात महिलांसाठी सुरक्षित जागा राहिलीच नाहीये का? महिलांना पडलेला हा नेहमीच प्रश्न. विश्वास ठेवावा तर कोणावर? अन्याय अत्याचार प्रकरणी त्या गुन्हेगारांवर आळा घालण्यात गृह खात्याला यश मिळालंय का, असा प्रश्न निर्माण होतोय. पीडित व्यक्तीला म्हणजेच police ठाण्यात गेलेल्या अनेक तक्रारदारांना पोलिसांनी न्याय देण्याऐवजी आरोपीला पाठीशी घालणारे अनेक बातमी आपण पाहिल्याच असेल. आत्ताची बातमी सुद्धा तसंच काही आहे. ती घटना म्हणजे कायदा सुव्यवस्थेची कशा पद्धतीने दुर्दशा झाली आहे हे दाखवणारा घटना आहे. घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर ग्रामीण पोलिसांची एका पीडित महिलेची. सुरुवातीला पीडित महिलेच्या लेखी आणि आपल्या चॅनलशी प्रत्यक्षात बोलताना काय म्हणाले ते पाहणार आहोत. पीडित महिलेचं लग्न दोन हजार पंधरा रोजी श्रीराम उद्धवराव पाटील राहणार बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर यांच्यासोबत झाला. दीड वर्षापूर्वी पती श्रीराम पाटील यांची पहिली पत्नी सरोजा राहणार डाळिंब, तालुका उमरगा हिने संपूर्ण पाटील कुटुंबावर भादवी कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ प्रमाणे येणेगूर police ठाण्यात गुन्हा दाखल करते. तेव्हा त्या पीडित महिलेला समजते की माझ्या नवऱ्याचे पहिला लग्न झाल्याचा आणि स्वतःसोबत फसवणूक झाल्याचंही त्यावेळी त्या पीडित महिलेला समजते. मग पतीला विचारणा हे साहजिकच, तुमचं अगोदरचं लग्न झालंय काय असे विचारते. तेव्हा नवऱ्याने माझे लग्न झाले आहे, तुला काय सांगायचे असे म्हणत दोघांमध्ये वादविवाद होतो. परंतु तेव्हा त्यांना दोन मुलं झालेला असतो. त्यानंतर ती महिला माहेरी मुक्काम कार्ला, तालुका तुळजापूर येथे निघून जाते. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये पती श्रीराम पाटील यांनी बायकोला म्हणजेच पीडित महिलेला समजावून सांगून सासरी नांदायला चल असे सांगतो. त्यामुळे पीडित महिला लहान दोन मुलींचा विचार करून पतीसोबत बोरामणी येथे नांदण्यासाठी जाते. काही दिवसांनी त्या पीडित महिलेवर शेतात काम करत असताना सख्खा धीर भारत उद्धवराव पाटील हे जबरदस्ती पीडित महिलेवर बलात्कार करतो आणि जीवे मारण्याची धमकी देतो. त्यानंतर घडलेला सर्व काही प्रकार पतीला सांगते. पतीने सुद्धा पीडित महिलेला धमकीच देतो. पुन्हा पीडित महिला माहेरी निघून जाते. स्वतःवर झालेल्या अन्यायाविरोधात पीडित महिला दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी दक्षिण सोलापूर ग्रामीण police thane येथे एफ आय आर, ज्याचा एफ आय आर नंबर शून्य पाच अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीस कलम तीनशे शहात्तर भादवीच्या अंतर्गत एफ आय आर करते. मग इथून पुढील घटना प्रत्येकालाच चीड येण्यासारखीच आहे, कारण पीडित महिला police अधिकारी यांच्यावर गंभीर आरोप केले.
तक्रारदार पीडित महिलेला न्याय देण्याऐवजी घडलेल्या घटनेमध्ये तपासिक पोलीस अधिकारी यांनी दाखल गुन्ह्यातील आरोपी यांच्याकडून पैसे घेऊन व खोटा तपास करून दाखल गुन्ह्याचा पुरावाच नष्ट केल्याचं म्हणाले. तपासिक पोलीस अधिकारी मनोज अभंग व श्रीराम अदलिंगे यांनी फिर्यादीस एक लाख रुपयाची मागणी केल्याचा आणि धमकी सुद्धा दिल्याचे ते म्हणाले. आरोपींना अटक नाही, मग अशात मला कुठून सुद्धा न्याय मिळत नाहीये. या कारणाने पीडित महिला पोटच्या दोन लहान मुलींना घेऊन मुंबईच्या आझाद मैदान या ठिकाणी त्यांची मागणी घेऊन उपोषणाकरता निघण्यापूर्वीच पोलीस अधिकारी यांच्याकडून पीडित महिलेला संपर्क साधण्यात येतोय. अनेक कॉल रेकॉर्डिंग आपल्याकडे आहे, परंतु त्यातील फक्त एक कॉल रेकॉर्डिंग आपण ऐकणार आहोत.
हा, पाटील मॅडम आहेत का?
हा, मीच आहे.
हम्म, हे पे अभंग बोलतोय, सोलापूर तालुका पोलीस स्टेशन.
हा, बोला की.
ते तुमचा एक अ, हा, अर्ज आलेला आहे बघा तिकडं सव्वीस जानेवारीला.
हो, काल बोलवलं होतं, गेले होते हो.
हम्म, हम्म.
त्या दिवशी तुम्हाला फोन केलता विचार तुम्ही म्हणला त्यांचं चार्जशीट गेलंय कोर्टातून, तुम्हाला त्यावेळेस हे करतो म्हणलं, मी तुम्हाला कॉल केला नाही.
तुम्हाला सांगित हा, तुम्हाला सांगितलं ना मी.
तर त्यांची जामीन झालेलीच नाही, ऐका, त्यांची बेल अजून झालेलीच नाही, कंटिन्यू सुद्धा झाली नाही सर. तुम्ही त्यांना सपोर्ट देऊ नका अजून. आता उद्याची सत्तावीस तारीख पडली आहे त्यांची आणखी.
हम्म.
त्यांनी कंटिन्यू सुद्धा त्यांची बेल नाही. मी स्वतः कोर्टात गेलेले आहे, मला पण सगळं कळतंय. आणि जरी त्यांना हो का बेल जर गेली तर मी उद्या मुंबईला जाऊन मी काय करायचं ते करणारच आहे. मी त्यांची बेल सुद्धा फेटाळणार आहे. बास सहन सतीच्या पलीकडे होईल माझं पण.
काय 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 काय?
बस म्हणले मला पण सहन होईनात. मला हो का माझ्यावर झाला अत्याचार, मी माझ्या प्रयत्नानं मी केलं, यश आलं, पण त्या नराधमाला तुम्ही अजून किती दिवस पाठीशी घालणार आहे तुम्ही?
अहो, तसं काय नाही, कोण कोणाला नाही पाठवत मॅडम.
तुम्हाला त्या दिवशी मी सभागती फोन केला, सर तपास काय झाला, कारण माझ्या पा बाजूने सगळा तुम्ही तपास करून घेतला, माझ्या बाजूने सगळ्या हालचाली, तुम्ही त्यांच्या बाजूने सगळं तपास नाही, त्यांचं मेडिकल नाही ना काय नाही.
मेडिकल गेलेलं आहे मेडिकल मॅडम.
अं? अं, ज्या दिवशी एफ आर फाटला त्या दिवशी जर मी म्हणले असते अगोदर, ऐका ना एक मिनिट, ज्या दिवशी जर एफ आर फाटला त्या दिवशी जर मी म्हणले असते सर किंवा आधी त्यांना आरोपी अटक करा, मी मेडिकल ते मी केलं का? मी विश्वासानं का तर माझ्यावर गोष्ट घडली म्हणून मी गेले ना तिथं.
हो.
मग तपास तुम्ही करताय का म्हणल्यावर एकदा आदलिंग सर म्हणते तर आम्ही आमचं काम करतोयच की तुमच्याकडे तपास दिलाय, तुमचा नंबर दिला, तुम्हाला कॉल केल्यानंतर तुम्ही काय म्हणता, मॅडम तुमचा माझा काय संबंध नाही, मी तुम्हाला चार्जशीट कोर्टात गेलेले आणि तुम्हाला काय पाहिजे ते चार्जशीट नंतरच तुम्हाला भेटेल कोर्टातच. तुम्हाला त्या दिवशी काय म्हणलं, मला फक्त पाठवा एक प्रिंट व्हॉट्सअपला.
कुठली प्रिंट?
आ तुम्ही काय म्हणलो मला, त्या सगळ्यांची जामीन झाली आहे, कोणीही आरोपी नाही. त्या दिवशी मी तुम्हाला काय म्हणले, सर मला पाठवा मग व्हॉट्सअपला तसं असेल तर. तुम्ही म्हणलो मला चार्जशीट, त्यांचं चार्जशीट गेले कोर्टात आणि तिथंच तुम्हाला भेटेल.
चार्जशीट गेल्यानंतर म्हणलं भेटल, आधी थोडंच भेटल म्हणलं.
गेलंय म्हणलात तुम्ही, चार्जशीट गेलंय कोर्टात म्हणलात.
नाही हो.
सर असं नसतंय, ऐका हो का, ह्या जागेत तुमची बहीण जरी असली तर तुम्ही असं हे करणं बोलणं वेगळं आहे बघा सर.
चार्जशीट, अहो चार्जशीट गेल्यानंतर तुम्हाला कॉपी देतो असं म्हणलं मी. गेलं कुठलं थोडं.
होय, मग गेलंय म्हणलो तुम्ही, चार्जशीट कोर्टात गेलंय, तुम्हाला तिथूनच कॉपी देईन असं म्हणलो तुम्ही.
नाही हो. आता काय झालंय, त्यांचे सात आरोपींचा तुम्हाला सांगितलं नाही का त्या दिवशी?
हम्म. हम्म.
त्यांचा इंटरिम जामीन मंजूर झालेला आहे. त्यांना आम्ही त्या दिवशी अटक करून त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे.
जामीन मंजूर झालेलंच नाही सर. केंद्रीय कोर्टात मी स्वतः गेलेले, त्यांची जामीन फेटाळायला सध्या तयारी चालू आहे.
जामीन मंजूर नाही झालेला, इंटरिम जामीन.
हा.
इंटरिम म्हणजे त्यांना दर रविवारी हजेरी आहे.
त्याच्यावर मला काय देणं घेणं आहे सांगा. ही गंभीर आरोप आहे का साधा सुद्धा आरोप आहे मला सांगा बरं तुम्ही, ही घटना घडलेली.
अहो ते आमच्या समोर हजर होत आहेत, कोर्टाचे आदेश आहेत तसे. कोर्टाच्या आदेशापुढे आम्हाला जाता येतं का?
तुमचा प्रयत्न हो का, तुमचा प्रयत्न तुम्ही चालू ठेवा, माझा प्रयत्न मी चालू ठेवते.
आणि ते भरत अवचारे जे राहिलेला आहे आरोपी नववा, त्याचं पत्ता आम्हाला द्या की, काय कॉन्टॅक्ट नंबर काय.
हम्म. त्याचं काय मला माहित नाहीये, घ्या तुम्ही police स्टेशन मधून घ्या ना कोर्टात. अगर तुमचे ते आरोपी आहे ते तुम्हाला हे सगळं सपोर्ट करणारे, त्यांच्याकडनं घ्या, त्यांच्याकडेच नंबर आहेत. माझ्याकडे ओळखीचा का पाळखीचा त्यांचा मित्र आहे, त्यांच्याकडेच भेटेल ना त्याचा नंबर वगैरे.
बरं थांबा एक मिनिट. आदलिंग आमच्या आदलिंग हवालदार बोला.
हॅलो.
काय कुणाला सरांना बोलायचं तर काय गरज आहे माझी? माझ्याकडनं सगळे तपास करून घेते, त्यांना मेडिकलला नेत नाही, त्यांना अटक करत नाही, त्यांना सपोर्ट करत जाते. म्हणजे एखादी लेडीज गरीब भेटली म्हणून त्या लेडीजा विरोध काय बी अन्याय करायचा असते का?
ऐकून तर घ्या मॅडम. हॅलो.
काय ऐकायचं सर सांगा. त्या दिवशी तुम्हाला मी फोन केल्यावर तुम्ही काय म्हणलो, तपास माझ्याकडं नाही अभंग सरांकडे आहे. त्यांना फोन केला, त्यांनी काय म्हणतात आणि चार्जशीट कोर्ट कोर्टात गेले, तिथूनच तुम्हाला काय भेटायचे प्रूफ भेटेल.
बरं मला सांगा, आता तुळजापूर नुसता ऍड्रेस आहे, कुठं शोधणार आम्ही तुळजापूरमध्ये? तुम्ही आम्हाला आम्हाला नंबर त्याचा.
मग तुम्ही आरोपींना विचार ना, आरोपी तुमच्या पाठीशी तुम्ही घालताय ना, मग सगळं त्यांना माहिती आहे, त्यांचं नातेवाईक आहे थोडंच माझं नातेवाईक आहे ते.
हे अवचरे आरोपी अवचरे आरोपीला कोणीही ओळखत नाही.
हा.
हे सगळे लोक जे हजर झाले आमच्या समोर, त्यांनी सांगितले की आम्ही यांना ओळखत नाही.
हो सगळेच, मी पण म्हणते मी भारत पाटीलला ओळखत नाही म्हणते, तसं चालतंय का मला सांगा? जवळचं असूनच शक्य नसतात गोष्टी, त्यांनी घरी बोलवलेलं असते, त्यांचा माणूस आहे, त्यांनाच माहिती असतंय.
आता तो तुम्हाला ऍड्रेस नाही का माहिती त्याचा?
नाही नाही, मला ॲड्रेस माहित नाही त्याचा.
मोबाईल नंबर तरी माहिती आहे का?
कायच नाहीये. त्याने घरी त्याच्या आणलं होतं तेवढंच मी त्याचं नाव ऐकलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला नाव सांगितलेलं आहे.
हम्म, बर.
हम्म. ते बी सरांचं काल मला नळदुर्गवरनं त्यांनी बोलवून घेतले होते आणि आज संध्याकाळी मी निघणार पण आहे मुंबईला.
हॅलो.
हम्म.
हॅलो. आणि याच्यामध्ये सात लोकांना कोर्टाने जामीन दिलेला आहे इंटेरियम.
नाही नाही सर ऐका, मी पण बघितलंय, मी पण आमच्या ऐका की सर, तुम्ही ऐका एक मिनिट, मी पण वकील लावलाय, मी पण वकिलांना विचारले, जामीनसाठी फक्त मांडलंय.
तुम्हाला पीडीएफ पाठवू का मी? हॅलो. हॅलो. तुमच्या वकिलांचा नंबर द्या, मी बोलतो.
आ माझ्याकडे नाही आहे वकिलांचा नंबर, भैयाकडे आहे.
वकिलांचा नंबर.
बरं ठीक आहे, भैयाकडनं घेऊन मला नंबर द्या, मी बोलतो त्यांच्याशी, त्यांना ऑर्डर टाकतो म्हणजे लक्षात येईल तुमच्या. असं कसं आहे, गैरसमज विनाकारण करू नका तुम्ही.
गैरसमज करायची काय गरज आहे मला सांगा की.
ते सात आरोपींना इंटेरियम जामीन मिळाला.
हा तुम्ही दीड महिना झालं. बरं सर सांगा, तुम्हाला अडचण काय होती? आरोपी का तुम्ही अटक केली नाहीत?
अहो आरोपीचा शोध चालू होता, आम्ही जाऊन आलो तुम्हाला आम्ही.
हा सर असं नसतंय सर, तुमचंच ह्या जागी जर तुमचं वैयक्तिक पर्सनली पाहुणे कोण असतं ना, तुम्ही त्याच्या पाठलाग केला असतो. तुम्हाला सगळं ते वेगळं वाटले ना, कारण पैसा खाल्लाय पोलिटिशियन पूर्ण डिपार्टमेंटनं.
बरं ठीक आहे, तुम्ही काय चुकीचं बोलायला लागला आता सगळं, जाऊ दे.
चुकीचं बोलायची काय गरज आहे?
मॅडम
मी चुकीचं कधी बोलत नाही. दोन वर्ष झालं मी येते जाते, माझ्या बाजूनं कधी कोणी तिथं मला दखल दिला.
बरं का, ऐका ऐका मॅडम,
माझी लेकरं लहान लहान घेऊन मी आलेले.
तपास पाटील मॅडम, तपास चालू आहे व्यवस्थित, काय तुम्ही टेन्शन घेऊ नका.
सर तुम्ही असंच म्हणताय की ती नऊ तारखेला कालच्या
कोर्टामध्ये म्हणा.
आणि
नऊला ह्या महिना झाले सर, तपास अजून दीड महिना तपास असते का?
आणि तुम्ही काय ते वगैरे ते उद्या अर्ज दिलेला आहे ना मुंबईला, असं काय करू नका.
नाही नाही जायले मी आता सध्या तयारी चालू आहे माझी, निघणार आहे मी.
आणि तपासात तपासात तुम्हाला पूर्ण सहकार्य आहे मॅडम, असं करू नका.
नाही नाही सहकार्य नाहीच आहे, फक्त माझी एकटीचं तुम्ही बाजू मांडून घेतली तिथं, फक्त तुम्ही माझ्या बाजूने तपास केलाय. मी कुठं राहिले, कुठं काय घडलं, तुम्हाला मी एवढं सगळं दाखवले तुमच्या शब्दावर मी तिथं आले पण.
अहो, आम्ही ते दिवशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचे ते अं, भरत ते श्रीराम पाटीलच्या पहिल्या बायकोचं सुद्धा आम्ही जाऊन स्टेटमेंट घेतलं त्या दिवशी तुळजा ह्याला कुठलं गाव ते?
अहो पण सर ऐका ना, दीड महिना झालाय तुम्ही त्यातले एकही आरोपी अटक करत नाही.
डाळिंब डाळिंब उमरगा.
राजरोज ते डोळ्यासमोर फिरतेत, मला धमक्या देतात त्यांनी लेकराला आणि तुला आयुष्यातून उठवणार आहे म्हणून.
तुम्हाला कधी धमकी दिली तुम्हाला?
हा हा त्यांनी सारखंच कोणापाशी पण धमक्या दिलेत का?
काय तुम्ही सांगितलं नाही?
मी नावं सांगू प्रत्येक गावातल्या माणसांची तुम्हाला? त्यांचं जरी कोण असेल माझं तिथं कोण ना कोण आहे का नाही मला सांगा की.
म्हणजे तुम्ही बोलला नाही काय नाही. तक्रार तक्रार दिली का तुम्ही त्याची?
हा तक्रार काय, मी ज्यावेळेस घटना घडेल त्यावेळेस करेन की मला काय करायचं ते येऊ द्या माझ्यापर्यंत.
तक्रार द्या एक नवीन. हम्म, हम्म. ठीक आहे, उद्याचं काय असं काय करू नका, आम्ही तुमच्या पूर्ण शंभर टक्के मदत आहे तुम्हाला.
नाही नाही चालले मी पा चार पाच वाजता निघणार आता. वाघमारे सर ऐका सर, वाघमारे सरांनी मला काल बोलवून घेतलं होतं.
हम्म आमच्याकडून असं काय करू नका. वाघमारे सर मला नाही- वाघमारे सरांना आम्ही त्याचा ह्याची पीडीएफ पाठवल्यात सगळ्या ऑर्डरीच्या
पीडीएफ पाठवली की त्यांना.
मला त्या सरांनी काल त्यासाठीच बोलवलं होतं, पण मी काही तक्रार मागं घेत नाही.
कोर्टाच्या.
मी जाणार आहे म्हणजे एकशे एक टक्का मी जाणार आहे का, माझी सध्या तयारी चालू आहे. मी संध्याकाळच्या गाडीनं निघणार आहे, संध्याकाळच्या आठ नऊच्या गाडीनं इथून.
बघा आता तुमचा अधिकार आहे. हम्म, हम्म. काय असं काय करू नका, आमचं बी तुम्हाला विनंती आहे. हम्म.
मला त्रास झालाय, मी माझी बी भोगायला लागले का तुमच्या माझ्या एका सहीसाठी मी इकडे पाण्यात घालू का माझं सगळं?
नाही नाही, काय नाही, तसं काय डोक्यात घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. हम्म तपास व्यवस्थित दिशेने चालू आहे.
असंच सगळं काही घडलं, परंतु पीडित महिलेने निर्भीडपणे अनेक मागण्या घेऊन मुंबईकडे रवाना होते आणि आमरण उपोषणास बसते. बलात्कार प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून तात्काळ कायदेशीर कारवाईची मागणी करते. शासकीय मुखवटे लावून सर्वसामान्यांच्या नरडीस घोट लावणाऱ्या बलात्कारी व गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या त्या जबाबदार तापासिक पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. नऊ बारा दोन हजार चोवीस रोजीच्या दाखल गुन्ह्यातील आरोपींना पाठीशी घालून त्यांना मदत करणारे तापासिक पोलीस अधिकारी मनोज अभंग व श्रीराम अदलिंगे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करा अशी मागणी केली आहे. दक्षिण सोलापूर ग्रामीण पोलीस ठाणे येथे दाखल गुन्हा ज्याचा F I R number zero पाच अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीस कलम तीनशे शहात्तर भादवीच्या बलात्कार प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून तात्काळ कायदेशीर कारवाईची मागणी केली. घडलेल्या घटनेमध्ये तपासिक पोलीस अधिकारी यांनी दाखल गुन्ह्यातील आरोपी यांच्याकडून पैसे घेऊन व खोटा तपास करून पुरावाच नष्ट केल्याप्रकरणी त्यांची खातेनिहाय चौकशी करा आणि गुन्ह्याचा फेर तपास करा अशी मागणी सुद्धा केली. दाखल गुन्ह्यातील तपासिक पोलीस अधिकारी यांनी फिर्यादीस एक लाख रुपयाची खंडणी मागितल्या प्रकरणी सुद्धा तपासिक पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची सुद्धा मागणी केली. दाखल बलात्कार गुन्ह्याचा तपास एस आय टी यांच्या मार्फत करा. पीडित महिलासह माहेरीतील सर्व कुटुंबाला आरोपीकडून सातत्याने तक्रार मागे घेण्यास दबाव टाकत असल्याचे यावेळी म्हणाले. कायदा हातात घेऊन पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून गुन्हेगारांना मदत करणाऱ्या बेजबाबदार तपासिक पोलीस अधिकाऱ्यांची खातेनिहाय व न्यायालयीन चौकशीची सुद्धा मागणी पीडित महिला आरोपी श्रीराम पाटील यांचे पत्नी यांनी केली. पाहुयात आपल्या चॅनलशी बोलताना त्यांची काय सांगणार आहात तुम्ही? आज जो तुम्ही इथे उपोषणासाठी बसलेला आहे, तुमच्या दोन मुली आहेत सोबत, काय विषय काय सांगणार आहात?
सर, माझ्यावर दोन हजार बावीस ला त्यांनी आत्या बलात्कार केलाय दिराने दिराने केलाय भारत पाटीलने.
कोण?
मग ही घटना मी नवऱ्याला सांगितली, बाबा माझ्यावर असं असं केले तुझ्या भावाने. तर नवरा म्हणला की तू ही गोष्ट कुणाला सांगू नको, तू जर सांगितलं तुझ्या दोन लेकरांना बी आणि तुला बी आणि तुझ्या भावाला बी आम्ही जीव मारताव, ते भावाची इज्जत आहे गावात, तू कुणालाच काय सांगायचं नाही म्हणले. मग मी हे घटना घडल्यावर मी परत भावाला कॉल करून बोलवून घेतले. मी भावाला आणि आईला, भावाला, मामाला सांगितले माझ्यासोबत असं झालंय. तेव्हापासून मी आजपर्यंत पाठपुरावा करत गेले police स्टेशनला, पण त्यांनी माझी दखलच घेतली नाही police स्टेशनमध्ये. दोन हजार बावीसची घटना त्यांनी दोन हजार चोवीसला दाखल केली ग्रामीण दक्षिण police स्टेशनला सोलापूर.
कुठले police स्टेशन?
मग त्या तिथं त्यावेळेस घटना दाखल केली तर त्यावेळेस बी देशपांडे सर आहेत, त्यांनी काय केले, साईटला जायचे, पैसे घ्यायचे त्यांच्याकडनं, राजकीय पुढारी घेऊन यायचे आणि आम्हाला वापस पाठवायचे उद्या या परवा या म्हणून. माझी दखलच घेतली नाही. नंतर ना वरून आम्ही इथंच आल्यावर प्रेशर पडल्यावर परत दखल घेतली. त्यानंतर बी लगेच त्यांनी तीन जणांची जामीन केले, एकाची जामीन केलेली नाही, एक माणसाच फिरतोय आणि त्या माणसांना डबल तपास करून त्यांना अटक करा.
तुमची काय मागणी आहे आता?
माझी मागणी तेच आहे, त्यांना अटक करायची आणि फेर तपास करायचा. त्यात अभंग साहेब आहेत, आदलिंग साहेब आहेत, त्यांनी भरपूर मला धमक्या पण दिलेत, साहेबांनी पण धमक्या दिलेत. एक लाख रुपये मागितलेत माझ्याकडनं त्यांनी पण, तुमचं हे फेर तपास आम्ही पूर्ण करतो, त्यानंतर आम्ही आरोपीला हे करतो म्हणजे त्या दिवशी.
कशासाठी?
हा हा मग मी म्हणले सर माझ्याकडे पैसे नाहीत म्हणले त्यांना.
तुमच्याकडनं एक लाख रुपये मागितले.
पैसे नाहीत म्हणल्यावर त्यांनी त्यांच्या संघटना मदत केली, परत त्यांच्याकडनं पैसे घेतले.
काय त्यांचं पोलिसांनी ज्यांनी पैसे मागितले
हे मदत करतो तुम्हाला, आम्ही तुमचं प्रकरण चालवतो, एक लाख रुपये द्या म्हणून.
नाव काय त्यांचं?
अभंग सर आणि आदलिंग सर, मनोज अभंग आणि श्रीराम आदलिंग, हे दोघं.
त्यांनी तुमच्याकडनं पैशाची मागणी केली.
हा हा मागणी केली एक लाख रुपयाची.
काय तुम्ही शासनाला काय सांगणार आहे, इथल्या प्रशासनाला?
शासनाला हे सांगणार आहे की हे डबल फेर तपास करून त्यांना तात्काळ अटक करायचे जे आहे ते.
योग्य ते न्याय द्यायचा. कारण मला लगेचच मी ज्या दिवशी एफ आय आर त्या दिवशी माझं मेडिकल केलं, दबाव आणून माझ्यावर, तुम्ही मेडिकलला चला म्हणले, तुमचं मेडिकल की आम्ही लगेच इकडे अटक करतो म्हणले. आरोपी फरार केले आणि आरोपीचं मेडिकल नाही, काय नाही, काय नसताना आरोपींना आता सध्या राजूरच फिरतात आरोपी. माझी मागणी एकच आहे की फेर तपास करायचा आणि त्यांना अटक करायचं.
जर तुम्हाला तुम्ही मागत असलेल्या मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर काय?
नाही केलं तर मी मी आत्महत्या करणार आहे माझ्या लेकरांना घेऊन.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन तुमच्या समोर आम्ही येणारच आहोत. जर हा व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा. जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या पीडित महिलेला न्याय मिळेल. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो. तुर्तास धन्यवाद.